आहे सर.
हा, जय शिवराय, बोला ना.
अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात जे मुख्यमंत्र्यांनी आणि बाकीच्या कृषी मंत्र्यांनी वगैरे पण विधान केलं आहे की दसऱ्याच्या आधीपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत, या संदर्भामध्ये सविस्तर माहिती हवी होती.
हम्म हम्म हा, नक्कीच. राज्याचे कृषी मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातूनही स्पष्ट मीडियासमोर सांगण्यात आलेलं आहे की जे अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे त्यांचं वितरण दसऱ्यापूर्वी होणार आहे. काही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी होणार आहे. तर दसऱ्यापूर्वी कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार, किती हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मिळणार, हे संपूर्ण अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करूया. आता माझ्याकडे संपूर्ण जिल्हानिहाय यादीच आहे, तर ती शेतकऱ्यांना मी वा यादी वाचून दाखवतो जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती कळेल. तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
अगदी.
यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सर्वात जास्त बाधित झालेला जिल्हा म्हणजे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांना पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपये मंजूर झालेले आहेत आणि एकंदरीत नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील हे शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना हे या दसऱ्यापूर्वीच निधी मिळणार आहे. यानंतरचा तिसरा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील एकशे बेचाळीस शेतकरी, सांगली जिल्ह्यातील तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकरी आणि या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सात कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयाचा निधी आता मिळणार आहे दसऱ्यापूर्वी. आता पुढचा जिल्हा आहे धाराशिव, दोनशे सहासष्ट शेतकरी, या शेतकऱ्यांना बावीस लाख रुपये. त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांना एकोणसाठ लाख चौऱ्याण्णव हजार रुपये. सांगली जिल्ह्यातील एकशे एकसष्ट शेतकरी, त्या शेतकऱ्यांना सात लाख रुपये. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटेल बाबा आमच्या जिल्ह्यात फक्त दोनशे सहासष्ट शेतकरी का? पहिल्या प्रस्तावानुसार एवढे शेतकरी पात्र झालेत, परंतु दुसरा प्रस्ताव खूप मोठा आहे. धाराशिव जिल्ह्यातील चार ते साडेसहा साडेचार लाख शेतकऱ्यांचा दुसरा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा बाकी आहे, त्यामुळे त्यासुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. पुढचा अपडेट घेऊया. यानंतर अकोला, बुलढाणा, वाशिम या सुद्धा तिन्ही जिल्ह्यातला पहिला प्रस्ताव गेला दहा हजार चारशे सात शेतकऱ्यांचा. या शेतकऱ्यांना दहा कोटी बावन्न लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु अकोला, बुलढाणा, वाशिम या तिन्ही जिल्ह्यातील जवळपास सहा ते सात लाख शेतकरी पात्र होऊ शकतात, परंतु पहिल्या प्रस्तावानुसार दहा हजार चारशे सात शेतकरी पात्र केले. जेवढा प्रस्ताव गेला त्यापद्धतीने तो प्रस्ताव सरकारने मंजूर केला. यानंतरचा जिल्हा आहे नागपूर, वर्धा, चंद्रपूर या तिन्ही जिल्ह्यातील चोवीस हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना तेरा कोटी छप्पन लाख एकोणसाठ हजार रुपये. यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील पहिला प्रस्ताव गेला तो म्हणजे तीनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना अठरा लाख रुपये. परंतु हिंगोली जिल्ह्याचा दुसरा तिसरा प्रस्ताव जो आहे तो खूप मोठा प्रस्ताव आहे, साधारणतः चार ते साडेचार लाख शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे आणि तो प्रस्ताव लवकरच मंजूर होईल अशी माहिती राज्य सरकारच्या वतीनं कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील एकोणसाठ हजार एकशे दहा शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा दसऱ्यापूर्वी नुकसान भरपाई मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यातील एक हजार आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना सदतीस लाख चाळीस हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
आता यामध्ये आपण पाहतो ह्या सगळ्या जिल्ह्यातील म्हणजे नांदेड, परभणी, सातारा, सांगली, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सांगली जिल्ह्याचा दोन प्रस्ताव असल्यामुळे डबल नाव आलेला आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे या सतरा जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना अकरा लाख या सतरा जिल्ह्यातील अकरा लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना जवळपास आठशे कोटीच्या जवळपासचा निधी मंजूर केलेला आहे. हा जे पहिल्यांदा जे जी आर आले होते जून जुलै नंतरचे जून जुलै च्या नुकसानीचे म्हणजे त्या महिन्यामध्ये पडलेल्या पावसाच्या नुकसानीमुळे हे सगळे जी आर मंजूर झालेले आहेत. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याच्या कालखंडामध्ये अजूनही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ऑगस्ट सप्टेंबर मधले जे काही पंचनामे आहेत पंचनामे करून तो सरकारला प्रस्ताव जाईल आणि नंतर सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव मंजूर होईल. परंतु हा जो प्रस्ताव आहे ऑगस्ट सप्टेंबर मधला खूप मोठा प्रस्ताव आहे. जवळपास चार हजार कोटीपेक्षा जास्तचा निधी नुकसान भरपाईसाठी मिळू शकतो, ज्याच्यामध्ये मराठवाड्यातल्या सात जिल्ह्याचा समावेश आहे. नांदेड सोडून नांदेडमध्ये आताच या जी आरच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर केली. आता ते सात जिल्हे कोणते? परभणीमध्ये पुन्हा दुसरा प्रस्ताव आहे, परभणी आहे, यानंतर जिन परभणी आहे, याचबरोबर जालना आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आहे, याचबरोबर लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, या सगळ्या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आता दुसरा प्रस्ताव खूप मोठा आहे आणि हा जो पहिला प्रस्तावानुसार मी तुम्हाला सध्याची यादी दाखवली त्या यादीमधल्या सगळ्या शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वी नुकसान भरपाई मिळणार आहे. परंतु जे दुसरा प्रस्ताव जाईल किंवा सध्या जे पंचनामे सुरू आहेत ते पंचनामे सुरू झालेले आहेत, पंचनामे संपत आलेले आहेत, परंतु पंचनामे संपून सरकारला प्रस्ताव जाणे, सरकारच्या माध्यमातून त्या प्रस्तावाला मंजुरी देणे, नंतर निधी मंजूर करणे, नंतर पुढचं वितरण याला वेळ लागेल. त्यानंतर दसऱ्याच्या नंतर दिवाळी, दिवाळीच्या नंतर जो दुसरा प्रस्ताव जो जाईल त्यानंतर त्यांना दिवाळीला मदत मिळणार आहे. परंतु सध्याचा जो प्रस्ताव आहे, सध्याचा जे मंजूर जी आरच्या माध्यमातून मंजुरी मिळाली तो दसऱ्यापूर्वी वितरित होईल अशी माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचे ऑलरेडी जी आरच्या माध्यमातून मंजुरी ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलेली आहे त्या शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वी नुकसान भरपाई मिळणार आहे. हम्म
अगदी सर. आता यामध्ये ना सर्वात महत्वाचं म्हणजे ह्याही शेतकऱ्यांना पूर्ण नुकसान भरपाई मिळणार नसेल ज्या शेतकऱ्यांची आता नावं आहेत यादीत, का? कारण त्याच्यानंतरही पाऊस पडलेला आहे बराच, जो की आताही पडतोय, बरोबर?
हो.
तर या संदर्भामध्ये म्हणजे ह्याही शेतकऱ्यांच्या नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये नावं येतील का, ज्या वेळेला आपल्याला अजून दिवाळी नंतरचा जो आपण चर्चा करतोय हप्त्याची?
हा, सततच्या पावसाच्या अनुदानासाठी म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये जूनमध्ये पाऊस पडला, जुलैमध्ये पाऊस पडला, ऑगस्टमध्ये पडला किंवा ऑगस्ट नंतर सप्टेंबरमध्येही पडला तर ते सततच्या पावसाच्या अनुदानामध्ये येतात. कोण्या महिन्यात कोण्या महिन्यामध्ये कुठं नुकसान झालं त्या पद्धतीत तसं ते सततच्या पावसाच्या अनुदानामध्ये येतं.
बरोबर.
परंतु हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जिरायत पिकासाठी हे निधी मिळणार आहे. बहुवार्षिक फळपिकांसाठी आपण पाहतो हेक्टरी छत्तीस हजार रुपये, एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या दुप्पट मदत. ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांनी तेव्हाच त्यांनी ती मदत घोषित केली होती. त्या त्यानुसार अजूनही ते एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या केंद्र सरकारच्या त्या निकषाच्या दुप्पट ही मदत आता शेतकऱ्यांना सरकारने ऑलरेडी मंजूर केलेली आहे आणि त्याच निकषानुसार शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे.
आता ज्या शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांची या यादीत नावं येतील त्यांना काही कोणत्याही अडचणी येऊ शकतात का, ज्यामुळे पैसे डिले तरी होतील किंवा येणार नाहीत त्यांच्या बँक अकाउंट पर्यंत, पण ते त्यांच्या ऑनलाईन पोर्टलला दाखवत असतील की यांना हे पैसे मंजूर आहेत?
हम्म. याच्यामध्ये सर्वप्रथम जे आतापर्यंत जे जी आर निर्गमित झालेले आहेत, ज्याच्यामध्ये बावीस जुलैचा जी आर, सहा ऑगस्ट जी आर, सोळा सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर पर्यंत जी आर झालेले आहेत. जवळपास पाच ते सहा जी आर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे मंजूर झालेत. आता हे वेगवेगळे जी आर का काढले की बाबा समजा काही जिल्ह्यामध्ये पंचनामे पूर्ण झाले, तो प्रस्ताव सरकारकडे गेला, तो सरकारने लगेच तो प्रस्ताव मंजूर केला. त्यामुळे त्या पण जसं जसा प्रस्ताव जाईल तसं तशी मंजुरी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. आता याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव गेले, ज्या ज्या शेतकऱ्यांना जी आरच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजुरी दिली, मंजुरी दिल्यानंतर एक यादी येते तहसीलच्या माध्यमातून गावामध्ये पाठवली जाते. गावामध्ये ती यादी आल्यावर आपला व्ही के नंबर घेऊन शेतकऱ्यांना ई केवायसी करावी लागते अतिवृष्टी नुकसान भरपाईची, आणि ती केवायसी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना ही निधीचं वितरण होत असतं. केवायसी केल्याशिवाय कोणताही पर्याय नाही. त्यामुळे ज्या आता ही जी काही आतापर्यंतचे प्रस्ताव आलेत, ज्या प्रस्तावाला मंजुरी सरकारने दिली त्या शेतकऱ्यांना आता जवळपास नांदेडमध्ये आता लवकरच केवायसीच्या यादी येतील, परभणीमध्ये येतील, सातारा, सांगली, धाराशिव म्हणजे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रस्ताव अगोदर गेलेत त्यांच्या यादी आता लवकरच येतील आणि त्या शेतकऱ्यांना केवायसी करावी लागेल.
अगदीच सर, एवढी व्यवस्थित सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि यामध्ये जर कोणाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पण ज्या जिल्ह्यांची आता यामध्ये नावं नाहीयेत, सतरा जिल्हे आहेत आणि बाकीचे जे जिल्हे आहेत त्या सर्वांनी दुसऱ्या टप्प्याची वाट बघावी. सर्वांना नुकसान भरपाई सरसकट मिळणार आहे, फक्त टाइम कमी जास्त होऊ शकतो, बरोबर?
हो,
अगदीच. धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.